नमस्कार मित्रांनो, मी संदीप कुटे, तुमचं पुन्हा एकदा मी पुणेकर संदीप या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज रविवार आहे, तर आज आखाड स्पेशल आपण मटण केलेलं आहे. तर आपण मटण कसं केलं आहे ती पूर्ण रेसिपी आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब असाल तर व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. आपण बकऱ्याचं मटण आणलेलं आहे आणि ते मस्त आपण धुवून घेऊया, मस्त चांगल्या पाण्याने धुवून घेऊ. आता आपण पहिले ना चार कांदे कापून घेऊया. मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहे, ते चार कांदे आपण कापून घेऊ. कांदे चॉपर घेतलं आहे, त्याच्या चॉपर आपण झाकण लावण्यावरती आणि त्याच्यानंतर आपण कांदे बारीक करून घेणार आहे हे चॉपर साईजने. अशा प्रकारे तुम्ही कांदा बारीक करू शकता. आपण मोठा टोप घेतला आहे, आता टोपात तेल टाकले, जवळपास एक वाटी तेल टाकले आपण आणि गॅस मोठी ठेवलेली आहे मोठे साईजवरती आणि आपण कांदा टाकणार आहे आता त्याच्यामध्ये.
एक वाटी मोठी तेल आहे.
आता आपला कांदा टाकून झालेला आहे. कांद्यामध्ये आपण चार पाच पानं टाकले कढीपत्त्याची आणि ते व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचे कांदे.
आपल्याकडे पेस्ट नाही आता घरामध्ये ना, त्यामुळे ही कच्ची वापरायची, नाही तर आपण घरातले सर्व वगैरे
अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर ना ते व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे दोन चमचे हळद, ते पण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे कांद्यामध्ये.
दोन चमचे हळद,
आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण जे मटण धुवून घेतलेले आहे त्याच्यामध्ये आपण ते मटण टाकणार आहे. तर आता आपण याच्यामध्ये मटण टाकूया.
अभी डायरेक्ट जाएगा मटन. बरं ना, असं पीस का बारीक करायला लागत होतं.
भारी आहे. मटण टाकल्यानंतर ना मटण पण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून कांदा लसूण जे टाकले आपण अद्रक लसूण पेस्ट व्यवस्थित मिक्स होऊन त्याला आपल्याला लागलं पाहिजे, त्यासाठी आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
ती काय म्हणली रे?
आता आपण त्या टोपावरती झाकण ठेवणार आहे आणि वाफेवरती आपण शिजवून घेणार आहे. दुसऱ्या गॅसवरती आपण वाटण्यासाठी कांदा, मिरची, अद्रक आणि त्याच्यामध्ये आपण थोडे लसूण टाकणार आहे. परत लसूण टाकल्यानंतर ना आपण पूर्ण मिक्स करणार आहे आणि आपण जोपर्यंत कांदा पूर्ण काळा होत नाही तोपर्यंत आपण गॅसवरती शिजत ठेवणार आहे आणि ते काळा कांदा झाल्यानंतर आपण त्याचं वाटण करणार आहे. दुसऱ्या गॅसवरती आपण जे मटण ठेवलेले वाफेत शिजवायला त्याच्यावरती आपण दोन वाट्या पाणी टाकणार आहे. ते पाणी गरम झाल्यानंतर तेच पाणी आपण रश्श्यासाठी वापर. आता आपला वाटणाचा जो मसाला आहे तो रेडी झालेला आहे. आपण एका एका प्लेटमध्ये काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर त्याच पेक्षा कढईमध्ये आपण खोबरं टाकणार आहे भाजायला. खोबरं भाज टाकूया आणि त्याच्यानंतर ना आपला जो आपण वाफेवरती शिजायला टाकलं होतं मटण ते मस्तपैकी शिजले.
अच्छी खूप मस्त झालं शिजलं ना ते.
ते मी मध्ये थोडं पाणी ॲड केलं होतं आम्ही, त्यामुळे पाणी जास्त झालं जास्त झालं आपण मटण मटण शिजलं नाही आपण चेक करूया.
एक पीस काढून ठेवलं. इकडे दिसत पाहिजे.
मटण शिजलेलं नाही, आपण अजून पंधरा ते वीस मिनटं पंधरा ते वीस मिनटं आपण मटण अजून शिजायला ठेवूया.
बस एवढंच ना?
आता आपण आपला वाटणाचा जो मसाला आहे आपण तो मिक्सरवरती बारीक करून घेऊया. आता आपण खोबरं ते पूर्ण गरम झालेलं होतं, आपण काढून घेतलं आहे. आता आपण वाटण तयार करणार आहे.
चालतं घ्यायचं काय ते घेता येईल.
आपण मटणावरून थोडे ना कोथिंबीर तोडून टाकू, जोपर्यंत सुगंध आहे ना कोथिंबीरचा तो मटणामध्ये येईल.
तोडून टाकायचं
पुन्हा झाकण ठेवूया. आपल्याला मसाला गरम करायच्यासाठी आपण कढईमध्ये एक ते दोन वाट्या तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे आपले जे मसाले ते आपण गरम करायला किंवा फ्राय करायला आपण टाकणार आहे.
एकच मिनिट.
आता आपण मसाला गरम करायला घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण घेतलेले आहे
इथं का तिकडे? अच्छा.
नंतर ते समजलं.
लाल तिखट मसाला घेतलेला आहे, घाटी मसाला घेतला आहे, चिकन मसाला घेतला आहे, सर्व मसाले घेतले.
तीन चार
आपण आता तेलामध्ये टाकणार आहे. तेलामध्ये टाकल्यानंतर ना व्यवस्थित आपण तेलामध्ये मिक्स करून घेणार आहे.
तरी यायला
आता पाहिलं तर त्याला उकळी फुटायला लागलेली आहे, म्हणजे तरी येणार आहे.
मसाला मसाला एवढं
आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आपलं वाटण केले मसाला, जो मसाला गरम
आता आपण
एवढा आड नसावा.
केला तेलामध्ये त्याच्यामध्ये आपण जो मिक्सर वाटलेला मसाला आहे तो आपण आता मिक्स करून घेणार आहे आणि मस्तपैकी
आपल्याला सुकी नाही रोज मसाला काढणार आहे बरं का.
करणार का?
एकदम एकजीव करून घेणार आहे.
आणि आपली त्यामुळे मसाला जास्त केलेला आहे ना, मग आपण त्यात टाकू.
आणि त्याच्या आता आपला मसाला चांगला शिजलेला आहे,
मला काय वाटतं माहिती आहे का, थोडं लाल
मस्त शिजलेला शिजलेला आपला मसाला. इकडे पाहिलं आपला मटणाचा जो मटण मटण शिजलेलं आहे त्याच्यामुळे आपण थोडं मटण आपल्याला मटण फ्राय करायचं आहे.
आपल्याला सुकं करायचं आहे ना.
त्यासाठी आपण मटण सुक्का करायचं ना, त्यासाठी आपण एक साईडला मटण काढले
थोडी बाद दोन मिनिटं व्हिडिओ बंद करा, मसाला काढून घ्यायचा आहे मला.
आणि याच्यामध्ये थोडं मटण आपण आपल्या रस्सा करायचं टाकणार आहे.
काढून घेतो
हा आपण जो मसाला काढलेला आहे ते आपलं चिकन मटण सुक्का करायचं आहे ना, त्याच्यामुळे साईडला काढून ठेवलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण मटण रस्स्यासाठी आपण मटण त्याच्यामध्ये टाकणार, मसाल्यामध्ये टाकणार आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण घेणार आहे आणि पूर्ण मिक्स करून घेणार आहे. मस्त मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये आपलं जे जेवढं आपण चिक्क मटण सुक्कं ठेवलेलं आहे आणि जे आपलं आळणी आहे आपण त्याला जे खारं बोलतो आहे तेच पाणी आपण आता ह्या याच्यामध्ये मटणामध्ये टाकणार आहे आणि त्याचा आपण रस्सा करणार आहे.
टाकीत नाही बरं का, थोडं पाणी टाकून परतायचं.
आता थोडं पाणी टाकलेलं आहे, पुन्हा एकदा मिक्स करायचं मस्तपैकी.
मीठ नाही टाकी जास्ती, कारण की मीठ लागत तुम्हाला लोकांना मीठ कमी लागत.
मग मग सुपर
अरे एक दोन राहू दे ना.
बास.
जे मटणाचं जे पाणी राहिलं होतं, मटण सुक्कं त्याला पुन्हा ते पाणी राहतं, तर आपण पाणी पुन्हा त्या मटणामध्ये टाकणार आहे आणि त्याची आपण त्याचा आपण रस्सा करणार आहे. दोन्ही हात लावता येईल, दोन्ही हात पकड. आता आपलं मटण मस्तपैकी शिजलेले आहे, त्याला मस्तपैकी तरी पण आलेली आहे, तुम्ही पाय पाहू शकता, मस्तपैकी तरी पण आलेली आहे. हा आपला मटणाचा रस्सा आहे,
नाही भाऊ, तू तू रोमत
हा चिकन सुक्का आहे, बाजरीची भाकर, इकडे कांदा आणि लोणचं, कांदा आहे आणि आपलं लिंबू आहे. आणि आपल्या संग जेवायला इकडं आई आहे, तिकडे मानसी आहे, तिकडे मान्यता आहे आणि इकडे आमची ताई हिने आज जेवण बनवलेलं आहे. ताई कसं झाले सांग बरं, सांग खाऊन खाऊन सांग ना, खाऊन सांग कसं झालं, सांग एकदा कसं झाले.
अति सुंदर. अरे खाल्लं रे मी. मस्त.
तुम्हाला मी आता टेस्ट करून सांगतोय आपलं मटण कसं झाले. बाजरी भाकर घेतलेली आहे, थोडा रस्सा घेतला आहे, आता तुम्हाला सांगतोय मी कसं झाले. एक नंबर झाले, थोडं तिखट आहे पण चांगलं झाले. तुम्हाला मी आता टेस्ट करून सांगतोय आपलं मटण सुकं कसं झाले. हा मटणाचा पीस आहे, तुम्हाला टेस्ट करून सांगतो मी आता.
हं.
मस्त झाले, एकदम भारी शिजलेले आहे. तुम्ही
तरी पण तेच चालले. हे हलवायला ये, ते नको हलू, ते नको उचलू.
गोर झाला असं कालम घ्यावी.
काय तुला घे सुक.
मी घेऊन लागलो.
आणि तुला ये.
हा त्यांची काय?
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.